नमस्कार सगळ्यांचं माझ्या Divine Vastu Tips या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. रोज मी तुम्हाला वेगवेगळे वास्तू उपाय सांगत असते. त्याबरोबरच काही छोटे व्हिडिओच्या माध्यमातून काही फायदेशीर माहिती मी तुम्हाला अगदी विनामूल्य देत असते. आज आपण एक वेगळ्या आणि अतिशय खोल आणि इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण यामध्ये शेवटी तुम्ही तुमच्या घरातील वस्तूची मांडणी स्वतः योग्य आहे का ही तपासणार आहे. प्रत्येक गोष्टीची उत्तर आणि उपाय आपल्या जवळ असतात, फक्त कधी कधी आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि शेवटी जेव्हा सहनशीलता संपते तेव्हा मात्र आपण आपला वेळ, पैसा सर्व काही पणाला लावत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला वास्तुशास्त्रातील खूप महत्त्वाच्या अशा सोळा दिशांची माहिती, उपाय सांगणार आहे. भाग एक मध्ये आपण उत्तर ते पूर्व ईशान्य यामधील दिशा अभ्यासणार आहोत. उत्तर दिशा ही दिशा संधी, पैसा आणि करिअर अतिशय महत्त्वाची ठरते. उत्तर दिशा वास्तुशास्त्रात सर्वात महत्त्वाच्या दिशांपैकी एक मानली जाते, कारण ही कुबेराची दिशा आहे. कुबेर म्हणजे धनाचा अधिपती, त्यामुळे घरात पैशाचा प्रवाह कसा राहील हे या दिशेवर खूप अवलंबून असतं. ज्या घरात उत्तर दिशा स्वच्छ, मोकळी आणि हलकी ठेवली जाते तिथे नोकरीच्या संधी वाढतात, व्यवसायात नवीन ग्राहक मिळतात आणि अचानक आर्थिक मार्गही तयार होतात. अनेकदा लोक म्हणतात, काम तर खूप करतो पण पैसा टिकत नाही. त्याचं कारण बहुतेक वेळा उत्तर दिशेत दोष असतो. या दिशेत मुख्य दरवाजा, खिडकी किंवा तिजोरी ठेवणे शुभ मानले जाते. विशेषतः तिजोरी उत्तरमुखी उघडत असेल तर पैशाचा प्रवाह स्थिर राहतो. निळा आणि पांढरा रंग या दिशेला अनुकूल असतो, कारण हे जलतत्व दर्शवतात आणि धनप्रवाह वाढवतात. पण जर इथे किचन, लाल रंग, कचरा, तुटलेल्या वस्तू किंवा जड कपाट असेल तर आर्थिक अडथळे येतात. कमाई असूनही खर्च वाढतो, पैसे साठत नाहीत आणि मेहनतीचं फळ उशिरा मिळतं. उत्तर ईशान्य ही दिशा आरोग्य आणि रोगप्रतिकार शक्तीची दिशा मानली जाते. ही दिशा शरीराच्या आरोग्याशी आणि इम्युनिटीशी संबंधित असते. घरात कोणाला वारंवार सर्दी, ताप, थकवा किंवा औषधे चालूच असतात तर सर्वात आधी ही दिशा तपासावी लागते, कारण या भागात सकारात्मक ऊर्जा शरीराला संतुलित ठेवते. म्हणूनच अनेक पारंपरिक घरांमध्ये औषधांची पेटी किंवा आयुर्वेदिक वस्तू या दिशेत ठेवल्या जातात. या ठिकाणी शांत बसून प्राणायाम किंवा ध्यान केल्यास मन लवकर स्थिर होतं आणि उपचारांचा परिणामही लवकर जाणवतो. पण जर या भागात टॉयलेट, कचरा, अडगळ किंवा अंधार असेल तर घरातील सदस्य वारंवार आजारी पडतात, औषधांचा उपयोग उशिरा होतो आणि थकवा कायम राहतो. मुलांची तब्येत नाजूक राहण्यामागेही हा दोष आढळतो. त्यामुळे हा भाग नेहमी हलका, स्वच्छ आणि हवेशीर ठेवणे अत्यंत आवश्यक असते. ईशान्य दिशा ही दिशा मानसिक शांतता आणि देवस्थानसाठी योग्य मानली जाते. ईशान्य दिशेला घराचं मस्तक म्हटलं जातं. जसं शरीरात डोकं महत्त्वाचं असतं तसंच घरात ही दिशा सर्वात पवित्र मानली जाते. या भागात सकारात्मक स्पंदने सर्वाधिक प्रमाणात जमा होतात, म्हणून पूजाघर, ध्यान किंवा जप करण्यासाठी ही सर्वोत्तम जागा आहे.
अनेक लोक अनुभव सांगतात की या दिशेला बसून फक्त पाच मिनिट शांत बसलं तरी मन हलकं होतं आणि विचार स्पष्ट होतात. पण जर या भागात किचन, टॉयलेट किंवा जड सामान असेल तर मानसिक ताण, चिडचिड, डोकेदुखी आणि निर्णय न होण्याची समस्या वाढते. घरातील लोकांमध्ये गैरसमज वाढतात आणि शांतता कमी होते. अभ्यास करणाऱ्या मुलांना एकाग्रता होत नाही. त्यामुळे हा कोपरा नेहमी मोकळा, स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवणे खूप महत्त्वाचे असते. पूर्व ईशान्य दिशा ही दिशा आनंद आणि भावनिक समाधान देणारी दिशा मानली जाते. ही दिशा घरातील आनंद, उत्साह आणि भावनिक वातावरण नियंत्रित करते. ज्या घरात हा भाग संतुलित असतो तिथे कुटुंब एकत्र बसतं, संवाद होतो आणि घरात सकारात्मक वातावरण राहतं. त्यामुळे या ठिकाणी बसण्याची जागा, लहान बैठक किंवा टीव्ही रूम ठेवणे योग्य मानले जाते. जर या दिशेत अंधार, बंद भिंत, जड कपाट किंवा अडगळ असेल तर घरात शांतता असूनही आनंद जाणवत नाही. लोक एकाच घरात राहूनही भावनिक अंतर वाढतं. विनाकारण चिंता, बेचैनी आणि असमाधान जाणवतं. अनेक वेळा घर छान असूनही मन लागत नाही असं वाटतं, ते या दिशेच्या दोषामुळे असू शकतं. त्यामुळे हा भाग हलका, उजळ आणि वापरात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे.
पूर्व दिशा ही असते ओळख, प्रतिष्ठा आणि संधीची दिशा. पूर्व दिशा म्हणजे उगवत्या सूर्याची दिशा. त्यामुळे ही ऊर्जा नावलौकिक, समाजातील मान सन्मान आणि सरकारी कामांशी संबंधित असते. ज्या घरात पूर्वेकडून प्रकाश येतो त्या घरातील लोकांची ओळख वाढते, कामांना प्रतिसाद मिळतो आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण होतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीमध्ये खूप टॅलेंट असतं, पण योग्य ओळख मिळत नाही. त्यामागे पूर्व दिशेचा दोष असू शकतो. या दिशेला मुख्य दरवाजा, खिडक्या किंवा लिव्हिंग एरिया असणे शुभ मानले जाते, कारण सकाळची सूर्य ऊर्जा घरात प्रवेश करते. ही ऊर्जा मन प्रसन्न ठेवते आणि निर्णय क्षमता वाढवते. पण जर या ठिकाणी टॉयलेट, पूर्ण बंद भिंत, जड पडदे किंवा कायम अंधार असेल तर कामे अडकतात, ओळखी तुटतात आणि सरकारी कामात विलंब होतो. लोक आपल्याला गंभीरपणे घेत नाहीत अशी भावना निर्माण होते. पूर्व आग्नेय ही असते विचार आणि निर्णय क्षमतेची दिशा. ही दिशा मेंदूची विश्लेषण क्षमता आणि निर्णय घेण्याची प्रक्रिया नियंत्रित करते. घरातील व्यक्ती सतत विचार करत राहते, एकाच गोष्टीवर अडकून राहते किंवा निर्णय पुढे ढकलत राहते, तर या भागात दोष असण्याची शक्यता असते. या ठिकाणी मिक्सर, ग्राइंडर किंवा लहान इलेक्ट्रॉनिक उपकरणे ठेवणे योग्य मानले जाते, कारण ही ऊर्जा प्रक्रिया आणि मंथन दर्शवते. पण जर इथे बेडरूम असेल तर व्यक्ती झोपेतही विचार करत राहते, ओव्हरथिंकिंग वाढते आणि छोट्या गोष्टी मोठ्या वाटू लागतात. त्यामुळे चिंता, घाबरटपणा आणि निर्णय घेण्यात उशीर होतो. मुलांच्या अभ्यासात गोंधळ किंवा लक्ष विचलित होण्यामागेही हा दोष दिसतो.
आग्नेय ही असते पैसा, आत्मविश्वास आणि किचनची दिशा. ही अग्नितत्वाची दिशा असून घरातील लक्ष्मीच्या प्रवाहाशी थेट संबंधित असते. म्हणूनच वास्तूत किचनसाठी ही सर्वोत्तम दिशा मानली जाते. ज्या घरात योग्य आग्नेय किचन असतं, तिथे खर्च नियंत्रणात राहतो, आत्मविश्वास वाढतो आणि घरातील सदस्यांमध्ये उत्साह टिकतो. पण या दिशेत पाण्याचे टाके, वॉशिंग एरिया किंवा निळा रंग असेल तर अग्नी आणि जल यांचा संघर्ष होतो. त्याचा परिणाम म्हणजे पैसा येतो पण पटकन जातो, अचानक खर्च वाढतात आणि आर्थिक स्थिरता राहत नाही. घरातील लोकांमध्ये चिडचिड आणि मतभेदही वाढतात. त्यामुळे या भागात उष्णता, प्रकाश आणि स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. दक्षिण आग्नेय ही असते शक्ती आणि धैर्याची दिशा. ही दिशा व्यक्तीची मानसिक आणि शारीरिक ताकद नियंत्रित करते. घरात कारण नसताना भीती वाटते, आत्मविश्वास कमी असतो किंवा निर्णय घेताना घाबरटपणा जाणवतो, तर या भागात ऊर्जा कमी असते. या ठिकाणी तूप, तेल किंवा अग्नीशी संबंधित वस्तू ठेवणे योग्य असते, कारण ते स्थिर ऊर्जा तयार करतात. पण हा भाग रिकामा, ओला किंवा अस्ताव्यस्त असेल तर व्यक्तीला लहान कामातही ताण जाणवतो, पुढाकार कमी होतो आणि स्वतःवर विश्वास राहत नाही. मुलांमध्ये स्टेज फिअर किंवा लोकांसमोर बोलण्याची भीती याच्याशी संबंधित आढळते. दक्षिण दिशा ही असते झोप, स्थिरता आणि नावाची दिशा. दक्षिण दिशा विश्रांती आणि व्यक्तिमत्व स्थिरतेशी संबंधित आहे, त्यामुळे बेडरूमसाठी योग्य मानली जाते. योग्य दक्षिण बेडरूम असेल तर झोप पूर्ण होते, मन शांत राहतं आणि व्यक्ती निर्णय ठामपणे घेते. पण या दिशेत पाण्याचे टाके, मोठ्या खिडक्या किंवा सतत हालचाल असेल तर झोप अपुरी राहते, चिडचिड वाढते और व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्थिर वाटते. अनेकांना कारण नसताना थकवा जाणवण्यामागे हाच दोष असतो. त्यामुळे दक्षिण भाग जड, शांत आणि स्थिर ठेवणे आवश्यक असते. दक्षिण नैऋत्य ही असते खर्च आणि बाहेर जाणारी ऊर्जाची दिशा. ही दिशा खर्च, कचरा आणि बाहेर टाकण्याशी संबंधित आहे. म्हणून टॉयलेटसाठी सर्वोत्तम मानली जाते, कारण ती नकारात्मक ऊर्जा घराबाहेर नेते. योग्य वापर केल्यास घरातील आर्थिक संतुलन राखले जाते. पण या ठिकाणी बेडरूम किंवा मंदिर असेल तर पैसा टिकत नाही, मेहनतीचं फळ कमी मिळतं आणि मन अस्वस्थ राहतं. अनेकदा कमाई चांगली असूनही बचत होत नाही, त्यामागे हा दोष दिसतो. त्यामुळे या भागात हलक्या वापराच्या आणि डिस्पोजल संबंधित गोष्टी ठेवणे योग्य असते. नैऋत्य ते पश्चिम वायव्यपर्यंत च्या दिशा. नैऋत्य दिशा ही असते स्थिरता, लग्न आणि कुटुंबाचा आधार याची दिशा. नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची आणि सर्वात जड ऊर्जा असलेली दिशा मानली जाते. घरातील स्थिरता, लग्न टिकणे, कुटुंबातील विश्वास आणि निर्णय क्षमता या सर्व गोष्टी या दिशेवर अवलंबून असतात. म्हणूनच घरातील प्रमुख व्यक्तीची किंवा मास्टर बेडरूमची जागा येथे सर्वोत्तम मानली जाते. ज्या घरात नैऋत्य मजबूत असते, त्या घरात निर्णय स्पष्ट होतात, नातेसंबंध स्थिर राहतात आणि कुटुंबात एक व्यक्ती नेतृत्व करते.
पण जर या दिशेत टॉयलेट, खड्डा, स्टोअरमधील पसारा किंवा रिकामी जागा असेल तर नात्यांमध्ये असुरक्षितता वाढते. घरात मतभेद कायम राहतात, लग्नात दुरावा येतो किंवा निर्णयांवर एकमत होत नाही. अनेक वेळा घरात सर्व सुविधा असूनही मनात स्थैर्य वाटत नाही. त्यामागे नैऋत्य दोष असतो. त्यामुळे या भागात जड कपाट, तिजोरी किंवा पितरांचे फोटो ठेवणे स्थैर्य वाढवते. पश्चिम नैऋत्य दिशा ही असते ज्ञान, अभ्यास आणि बचत याची दिशा. ही दिशा शिक्षण आणि आर्थिक साठवणुकीशी संबंधित आहे. मुलांचा अभ्यासाचा टेबल, पुस्तके किंवा कागदपत्रे येथे ठेवल्यास एकाग्रता वाढते आणि शिकलेलं लक्षात राहतं. त्यामुळे अनेक अभ्यासू मुलांची बसण्याची दिशा नकळत या भागात योग्य असते. या दिशेत दोष असेल तर कितीही अभ्यास केला तरी लक्षात राहत नाही, परीक्षेत चुका होतात आणि मन भटकतं. आर्थिकदृष्ट्याही कमाई होत असूनही बचत होत नाही, पैसा साचत नाही. लोक म्हणतात पैसे कुठे जातात कळत नाही. हे बहुतेक वेळा याच दिशेशी संबंधित असतं. म्हणून या भागात कपाट, फायली किंवा तिजोरी ठेवणे फायदेशीर ठरते. पश्चिम ही असते कामाचे फळ आणि नफा यांची दिशा. पश्चिम दिशा म्हणजे दिवसाच्या शेवटी मिळणारे परिणाम. त्यामुळे ही दिशा मेहनतीचे फळ, नफा आणि समाधानाशी संबंधित असते. घरातील डायनिंग टेबल येथे असेल तर कुटुंब एकत्र जेवतं आणि संबंधांमध्ये समाधान वाढतं. पण या भागात हिरवी झाडं, ओलावा किंवा जास्त अंधार असेल तर केलेल्या कामाचे फळ उशिरा मिळते, मेहनत जास्त आणि परिणाम कमी असा अनुभव येतो. त्यामुळे हा भाग स्वच्छ, हलका आणि व्यवस्थित ठेवणे महत्त्वाचे असते. पांढरा किंवा चंदेरी रंग या दिशेला संतुलित ठेवतो. पश्चिम वायव्य दिशाही असते मानसिक ताण आणि भावनिक मुक्तीची दिशा. ही दिशा मनातील दडपण बाहेर काढण्याशी संबंधित आहे. म्हणून वॉशिंग एरिया, वॉशिंग मशीन किंवा साफसफाईशी संबंधित कामे येथे योग्य मानली जातात, कारण प्रतिकात्मकरित्या ताण धुतला जातो. जर येथे बेडरूम असेल तर व्यक्ती कायम विचारात, अस्वस्थ किंवा नैराश्यग्रस्त राहू शकते. झोप असूनही थकवा जात नाही, मन रिकामं वाटतं. घरात विनाकारण उदासी जाणवत असेल तर हा भाग तपासावा. त्यामुळे येथे हलकी हालचाल आणि स्वच्छता असणे आवश्यक असते. वायव्य ते उत्तर वायव्य यामधील दिशा अभ्यासणार आहोत. वायव्य ही असते सहकार्य, संपर्क आणि बाहेरील मदतीची दिशा. वायव्य दिशा वायुतत्वाची आहे आणि हालचाल, संपर्क आणि लोकांशी जोडलेपण दर्शवते. आयुष्यात योग्य वेळी योग्य माणूस भेटणे, गरजेच्या वेळी मदत मिळणे, कोर्ट कचेरी किंवा व्यवहारात सहकार्य मिळणे हे सर्व या दिशेवर अवलंबून असते.
म्हणून पाहुण्यांची खोली किंवा स्टोअर रूम येथे योग्य मानली जाते. या दिशेचा संतुलन चांगला असेल तर व्यक्तीचे नेटवर्क मजबूत राहते आणि अडचणीच्या वेळी कोणी ना कोणी मदतीला उभं राहतं. पण जर या भागात पूर्ण बंद भिंत, जड सामान किंवा कायम अंधार असेल तर व्यक्ती एकटी पडल्यासारखी वाटते. कामाच्या वेळी साथ सुटते, व्यवहार अडकतात आणि गैरसमज वाढतात. अनेक वेळा लोक म्हणतात, कोणी साथ देत नाही, त्यामागे हा दोष आढळतो. त्यामुळे या दिशेला हलकं, हवेशीर आणि वापरात ठेवणं आवश्यक असतं. उत्तर वायव्य ही असते आकर्षण आणि वैवाहिक जवळीकतेची दिशा. ही दिशा नात्यांतील आकर्षण, संवाद आणि जवळीक वाढवते. नवविवाहित जोडप्याची बेडरूम येथे असेल तर समज वाढते, संवाद सुधारतो आणि भावनिक बंध मजबूत होतात. ही दिशा नात्यातील ऊब टिकवून ठेवते. पण जर येथे किचन जड, अडगळ किंवा उष्णता जास्त असेल तर नात्यात तणाव वाढतो. छोट्या गोष्टींवर वाद होतात, गैरसमज वाढतात आणि भावनिक अंतर जाणवतं. अनेकदा कारण समजत नाही, पण नातं हळूहळू थंड होतं, हा त्याचा संकेत असतो. त्यामुळे हा भाग स्वच्छ, हलका आणि शांत ठेवणे महत्त्वाचे असते. तर अशा प्रकारे आपल्या घरातील सोळा दिशा आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या गोष्टी नियंत्रित करत असतात. पैसा, आरोग्य, नातेसंबंध, झोप, मानसिक शांतता आणि यश सुद्धा. म्हणून कधी कधी समस्या नशिबात नसते, ती आपल्या घराच्या रचनेत असते. आता तुमच्या घरात सर्वात जास्त कोणती गोष्ट जुळली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पैसा, आरोग्य की नातेसंबंध? आणि अशीच खरी आणि समजण्यास सोपी वास्तू माहिती हवी असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ असेल घर न बदलता वास्तुदोष कसे दूर करायचे.